कवी ज्ञानेश्वर गायके यांच्या पेरणी संग्रहाचे प्रकाशन. पेरणी संग्रहाच्या प्रकाशनाप्रसंगी कवी ज्ञानेश्वर गायके यांचा सत्कार करण्यात आला. एक मार्च रोजी सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालय कन्नड येथे मूळ खामगाव मधील एक छोट्याशा खेड्यामधून ज्ञानेश्वर गायके हे कन्नड पंचायत समितीमध्ये क्लार्क म्हणून काम करतात. ज्ञानेश्वर गायके यांच्या पेरणी या कविता संग्रहाला राज्य शासनाने अनुदान दिले. त्याचे प्रकाशन सोहळ्यानिमित्त ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, प्रसिद्ध डॉक्टर वासुदेवजी मुलाटे यांच्या हस्ते प्रकाशन झाले. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ advocate Krishnaji Jadhav, doctor Yashwant Pawar, doctor Shivaji Huse, ग्रंथालयाधीक्षक पवार, हरिभक्त पारायण अकोलकर महाराज, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त डॉक्टर रमेश सूर्यवंशी, ज्येष्ठ वक्ते प्राध्यापक लहाने, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त डॉक्टर संजय गायकवाड, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुभाषजी काळे, भाजपा तालुका आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष भगवानराव लहाने यांची उपस्थिती होती. न्यूज नाईन वन मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.
ती नाही मानवा हाती, पळभरात झाली माझ्या सद्भाग्याची माती. जीवनात माझ्या दिसते तर संगती, पदरात पुन्हा पुन्हा पडते मात्र विसंगती. असं आहे जीवनाची किती विसंगती, असं आहे जीवनाची किती विसंगती. प्रेताला तरंगवतं आणि जीवनाला बुडवतं. कुणी पृथ्वीदान देऊनही बळी पाताळी घातला, कुणी देहदान केले तर म्हणे नरकी पोचला. सात्विक मनाचे बीज द्वेषाग्नीत जळाले, सात्विक मनाचे बीज द्वेषाग्नीत जळाले. गर्वाने तेव्हाही फुगलोच नाही, गुतलो न कधी मातलोच नाही. आता शल्य कुठले मनात नाही. तीही एक वेळ होती, ही एक वेळ आहे. तो त्याचा आशीर्वाद होता, ही सुद्धा त्याची कृपाच आहे. दहा ओळी कट केलेले.